नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज
तर मित्रांनो, पितृपक्ष चालू झालेला आहे. त्यामध्ये आपण तांदळाची खीर कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे तांदूळ सकाळी स्वच्छ धुवून भिजू घातलेले होते. तर 4 तास मी हे तांदूळ भिजू घातले आणि एका मिक्सरच्या बाउलमध्ये हे टाकून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान अशी फाईन पेस्ट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली पेस्ट झालेली आहे. तर काही सुकामेवा आपल्याला इथे लागणार आहे. तर यामध्ये मी खजूर, बदाम, त्यानंतर काळे मनुके, सुके मनुके, किसलेलं खोबरं, 4 इलायची आणि चारोळ्या घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपला संपूर्ण सुकामेवा मी येथे घेतलेला आहे. येथे आपलं साहित्य कंप्लीट झालेलं आहे. चला तर आता खीर बनवायला घेऊया. तर एक पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर मी येथे पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे तूप ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मी येथे तूप थोडं कमी प्रमाणात वापरलं आहे. तुपाच्या जागेवर मी दूध जास्त प्रमाणात वापरलेलं आहे, पुढे सांगतेच. तर संपूर्ण सुकामेवा मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. छान असा आपल्याला हे सुकामेवा तुपामध्ये छान असा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. तर येथे आपले काजू बदाम छान असे परतले गेलेले आहे. यामध्ये मी एक ग्लास भरून गरम दूध ॲड करून घेणार आहे. तर दूध तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ॲड करू शकता आणि दूध येथे तापलेलंच हवं आणि छान असं साई आलेलं दूध येथे हवं. तर मी दूध छान असं तापून घेतलं होतं आणि तेच याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपल्या खिरीला छान असा घट्टसरपणा येतो. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये तूप थोडं कमी वापरायचं आणि दुधाचं प्रमाण जास्त करायचं.
यामध्ये एक तांब्या भरून मी गरम पाणी ॲड करून घेणार आहे आणि छान आता आपल्याला दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एक हलकीशी उकळी आपण येथे काढून घेऊया आणि मिक्सरला जे वाटण आपण करून ठेवलं होतं तांदळाची पेस्ट, ती यामध्ये ॲड करून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया आणि आता जसजसं खीर आटणार तसतसं ही घट्ट होणार, त्यामुळे आपण यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि 3 उकळी आपल्याला येथे काढून घ्यायची आहे. तर हलक्या स्लो गॅसवर आपण येथे ही 3 उकळी येईपर्यंत छान असं ठेवणार आहोत. यामध्ये मी इलायची ॲड करून घेणार आहे. तर मी इथे 2 इलायची फोडून ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही याची पेस्ट बारीक अशी कुट्टी करूनसुद्धा किंवा पावडर करूनसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे मुद्दामून अख्ख्या टाकल्या आहे, जेणेकरून या फ्लेवर खूप छान देतात. आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये खोबऱ्याचा किस ॲड करून घेऊया. तर मध्ये एकदा दोनदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ही हलवत राहायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता जसजशी ही आटणार तसतशी हिला घट्टसरपणा येत जातो. यामध्ये तुम्ही चारोळ्या स्वच्छ धुवून भिजू घालून टाकू शकता, जेणेकरून चारोळ्याचा वासही निघून जातो आणि त्या फुलून जातात. तर आता आपली खीर ही आटत आलेली आहे, ऑलमोस्ट डन झालेली आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या पितृपक्षासाठी छान अशी घट्टसर तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता जसजशी ही थंडी होते तसतसा हिचा घट्टसरपणा हा वाढत जातो. त्याच्यामुळे याच्यामध्ये गरम पाणी टाकणे फार गरजेचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही छान पद्धतीने पितृपक्षासाठी ही खीर बनवू शकतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.